Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमत विधानसभेचे आमदार राजूभाई नवघरे यांच्या वतीने 111 शिक्षकांना गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वसमत विधानसभेचे कार्यकुशल आमदार राजूभाई नवघरे उर्फ चंद्रकांत रमाकांत नवघरे यांच्यातर्फे शुक्रवारी विधानसभा क्षेत्रातील 111 शिक्षकांचा गुरुगौरव पुरस्कार 2024 देऊन शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त केंद्र प्रमुख UT Pawar, तर प्रमुख पाहुणे म्हणून मराठवाडा साहित्य संमेलनाचे विद्यमान अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम, प्राथमिक शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रशांत डिग्रसकर, वसमतचे गटशिक्षण अधिकारी सुभाष सोनटक्के, औंढा पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी तानाजी भोसले, शिक्षण विस्तार अधिकारी विवेक पेडगावकर, सतीश कास्टे, सेवानिवृत्त केंद्रप्रमुख गुणाजी ढोरे, पांडुरंग लांडगू, साहेबराव कदम, रामराव वराड, रामराव जाधव, मुख्याध्यापक विठ्ठलराव पवार, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटनेचे राज्य सल्लागार विश्वनाथ सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष VD Deshmukh, सचिव रामभाऊ मुटकुळे, शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष सुभाष जिरवणकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. वसमतच्या मयूर मंगल कार्यालयामध्ये मोठ्या दिमाखात हा सोहळा संपन्न झाला. साहित्यिक जगदीश कदम यांनी सर्वच पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे कौतुक केले. शिक्षकावर पडणाऱ्या अतिरिक्त कामांचा उल्लेखही त्यांनी केला. त्याचबरोबर समाजातील शिक्षकांचे स्थान अबाधित असून त्यांचे कार्य खूपच महत्त्वाचे असल्याचेही ते यावेळी बोलताना म्हणाले. शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटके आणि प्रशांत डिग्रसकर यांनीही सर्व पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे अभिनंदन केले. शिक्षण ही समाजाची प्राथमिक गरज असून प्रशासनाचे आद्य कर्तव्य आहे. सामाजिक उत्तरदायित्व म्हणून मी हा कार्यक्रम आयोजित केला आणि दरवर्षी अखंडपणे करीत राहणार, असेही आपल्या मनोगतातून आमदार राजू भैयांनी व्यक्त केले, आपल्या भावना व्यक्त केल्या. सध्यास्थितीतील शिक्षण पद्धती
मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा गिरगाव शाळेतून श्रीमती कल्पना सुभाष आलमले बोलते. एक शिक्षकाला एका प्रोत्साहन देण्याचं काम आपल्या वसमत तालुक्याचे आमदार माननीय राजूभाई नवघरे साहेब यांनी आम्हाला एक प्रोत्साहन म्हणून हे जे आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी जे सत्कार केलेला आहे, त्यासाठी मी त्यांचा खूप खूप आभार मानते आणि आम्हाला एक जबाबदारी दिली, आम्ही त्या जबाबदारीला अगदी काळजीपूर्वक निभावू असं त्यांना मी आश्वासन देते.
गुरुगौरव सन्मान सोहळा पार पडला. हे जे कार्यक्रम वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी घेतलेला आहे.
राजूभैया नवघरे एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांची नजर सर्व क्षेत्रातील छोट्याशा छोट्या माध्यमांकडे असते. शिक्षक हा समाजातील महत्त्वाचा घटक आहे. शिक्षक हे भावी पिढी घडवितो आणि शिक्षकांचा सुद्धा सन्मान केला पाहिजे. त्यांची सेवा ही पाहून आपण त्यांचा गौरव केला पाहिजे. ही भावना एक लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्यामध्ये आम्ही पाहत आहोत. त्यामुळं सर्व शिक्षकांतर्फे मी त्यांचं फार ऋणी आहे आणि अशाच प्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं काम नवाजलेलं काम आहे आणि त्यांनी जे वसमत विधानसभेसाठी जे कार्य करत आहे ते उल्लेखनीय आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने आणि शिक्षिका यांच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो आणि आपले दोन शब्द संपवितो.